होतं का नाही? अरे वा. <laughs> आ, शिवांश.
नाही दिसत. कमेंट कशा दिसतात आपण?
दिसते ना की welcome to live येतात, कमेंट येतात खाली.
आणि तुमचा मोबाईलचा कॅमेरा तुमच्या मोबाईलचा कॅमेरा चांगला, माझा असला.
त्याला काय असतंय त्याचं? live अरे सगळे फास्ट मध्ये चला चला. वैभव जाधव live या लगेच फास्ट मध्ये आले live, चला. प्रॉपर लाईट लाव ना तुझ्या रूम मध्ये.
हा.
लाईट लाव की प्रॉपर तुझ्या रूम मध्ये.
लावली. एअरटेल ला रेंज नाहीये इथे.
कशात त्यातलं डपड काढ घेतलं काय की उगाच.
उगाच जॉईन हे आपलं जिओ डबल करावं लागलं. एअरटेल ला रेंजच येत नाहीये. बोल पप्पाला.
शिवांश काय करतो बाळा?
हं?
एकोणतीस जण जॉईन जॉईन झालेले आहेत. हॅलो फ्रेंड, सगळ्याला आवाज येतो का आमचा? लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा. लाईक करा सगळ्यांनी व्हिडिओ, चला फास्ट मध्ये.
आणखीन कोणीच आलेलं दिसत नाहीये live.
आलेत आलेत आले. हा एक क्या हुई. हेलो ज्ञानेश्वर इंगोळे, रंजित हेलो.
ये क्या रहा
सभी लोगों को विनती करता हूँ कि सभी लोग live वीडियो को लाइक करें और सपोर्ट करें हमारे live वीडियो को. रंजित हेलो.
बाय बोल. ये क्या है रहा हूँ मैं.
कोमल गुलवे, हाय दादा वहिनी, हॅलो.
मला मला लेट रिप्लाय येत आहे. हाय दादा वहिनी, हॅलो.
विठ्ठल शिंदे, हॅलो. तुला रेंज नाही हा.
तुमचं झाल्यावर मला दिसतायत. हॅलो विठ्ठल शिंदे, हॅलो. त्याच्यामुळे
काय म्हणते तो?
तुमचे मेसेज तुमचे वाचून झाल्यावर मला पडतायत हो.
जपानचं कार्ड आहे तुझं. इट्स नाही. हॅलो जी. बुरखा सतीश, हॅलो.
हॅलो.
अभि अभंग, हॅलो भाऊ, हॅलो. सगळ्यांना एक विनंती करतो की ज्यांनी ज्यांनी लोक नवीन आलेले आहेत लाईव्हला, त्यांनी आमचं जे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला, live व्हिडिओला लाईक करा.
हॅलो.
लाईकचं बटन आहे. सगळ्यांनी छप्पन लोक जॉईन झालेले आहेत. सहा जण सहा जणांनी फक्त लाईक केले, बाकीच्यांनी लाईक करा.
शिवदास पाटील, जय गजानन माऊली ताई, जय गजानन दादा. Shivnath Misal, hi. Shivnath Misal, good night. Komal Golve, hi. काय झालं, काय झालं आता?
Shivdas पाटील, जय गजानन माऊलीताई, जय गजानन दादा.
गौतम नवगिरे, हाय. रॅम्बो, नमस्कार मंडळी. Mangesh Karande, hi. King of heart, जय श्रीराम ताई दादा, जय श्रीराम दादा. उमेश, पंधरा ऑगस्ट हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण पंधरा ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पाऊस येत आहे.
बजरंग बजरंग उघाडे ताई, आशीर्वाद राहू दे. हो नक्की. काशीनाथ भगत, हे काय one two three four T. Vikram Borkar, hi. Rambo, स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हालाही स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संग्राम जाधव, हॅलो ताई, हॅलो. योगेश, जोडीचे जेवण झाले का? हो झाले.
हो झाले दादा.
ते तिकडे, मी इकडे.
बायको सासरी गेली, ए, माहेरी गेली, काय करावं आता? मग live व्हिडिओ साठी काहीतरी पर्याय करावा लागणार, म्हणून तर आता बोलायचं जर होतं सगळ्यांनी सोबत आम्ही दोघांनी, मग ते पर्याय ते हीच ड्यूटचा.
तुषार, जय भीम, जय भवानी, जय शिवाजी. जय भीम, जय शिवा, जय भवानी, जय शिवाजी दादा. Amol, hi. Vinod Shinde, I am P S I in Pune, see regularly. Thank you Vinod Shinde.
विक्रम बोरकर हाय. संग्राम जाधव ताई तुमचं संतोर्या हाय हॉट गाल सुपर. क्रांतिकारी जय भीम. संतोष गायकवाड जय भीम दादा. संतोष गायकवाड स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हालाही स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा संतोष गायकवाड. जेवण झाले का? हो झाले. गोळू गोलू खान हाय. योगेश चौड तापच आला. बाकी काय चाललंय? मजेत आहेत का? हो मस्त मजेत. आई वडिलांचे आशीर्वाद घेत जा, कोणासमोर हात फैलवण्याची गरज राहणार नाही. बजरंग
हो दादा.
Rambo. Bajrang
Santosh thank you. Like केले आहे म्हणतात.
लाईक केली.
सगळ्यांनी सगळ्यांनी live video Like करा.
Thank you. सतीश मस्के कोण आहे? उमेश अणगे ताई three zero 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 three thousand.
तीन हजार. ताई तुमचं गाव कोणतं आहे?
Sangram Jadhav.
आमचे गाव धाराशिव जिल्ह्यामध्ये कडकनाथवाडी आहे मित्रांनो. सारंग जाधव तुमचं गाव कोणते आहे? आमचं धाराशिव जिल्ह्यामध्ये कडकनाथवाडी गाव आहे. राहुल हॅलो.
Poonam Poonam हाय.
आदमी आदमी काला मॅडम चांद का तुकडा. आज तसंच असतो. माणसं काळीच असतात, लेडीज सगळ्या गोऱ्या असतात. सारंग जाधव तेरखेडा का? हो तेरखेड्यामध्ये गाव आहे आमचं, म्हणजे तेरखेड्याजवळ गाव आहे आमचं कडकनाथवाडी. चौधरी साहाब आहे आहे का रे? काय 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 म्हणतात ते? Always Kartik and Hrithik hello sir, तुमचा स्टुडंट आहे मी.
नाही कळालं.
एकशे ब्याऐंशी बीट्स. आता ते नाव तसलं असल्यानंतर काय सांगायचं? नाव सांगा तुमचं एकदा. राहुल गुजरात से हो वालसद. ओके जी राहुल जी, अ, हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज हमारा चैनल सब्सक्राइब करो और लाइव वीडियो को लाइक जरूर करें. अ, पूनम लाईक केलंय, thank you.
I think माझा माझा बॅलन्स
नेट बॅलन्स संपला कशाला?
अडका लागला व्हिडिओ संपला.
संतोषला हे करायला मारायला लगेच. सध्या तरी चालू मध्ये बरं का, बंद पडेल लाईव्ह. लोकांना सगळे बोलायचे.
हम्म. त्यानं जेवण करतोय.
मोबाईल घेऊन तू मारू शकत नाहीस का मग?
नाही बाबा.
Tarchandra Gaikwad hello. Sunil Gite hello.
हाय दिनेश मैडम जी, हमने भी तो जोड़ लो लाइव में. तर लाईव्ह मध्ये असं
दिनेश जी.
live मध्ये जा हे करा म्हणतात ना.
हा, ऍड करा म्हणते.
संकेत भोसले.
मी जरी कट झाले मी जरी कट झाले तर तुम्ही बोला नंतर मग थोड्या वेळ.
कट का होणार आहे तू?
बॅलन्स संपल्यानंतर आहे सध्या थोडं, मला वाटतं नाईन्टी पर्सेंट आलाय, मग हंड्रेड पर्सेंट झाल्यानंतर मग.
अगं मग मोबाईल घेऊन मारायला लाव ना लगेच.
त्यांना जेवण करतोय, मी इकडं बसली म्हणलंय ना.
डीएसपी आळंदी, तुम्ही नवरा आहे का? हो, नवरा आहे. बी फार्म फायनल इयर. ओके संकेत, माहिती मला. डीएसपी आळंदी. अं, सारंग जाधव, तुमचं कडकनाथ वाडी आहे पण एकोणीस ला
आप हिंदी बोलो, मुझे तो समझ में में नहीं आ रही है.
काय काय काय, थांब थांब, एक सारंग जाधव काय म्हणतात? तुमचं कडक कडक के काय कडकनाथ वाडी आहे पण एकोणीस ला तुमचं बाळ ताईसोबत आहे ना?
वाडी आहे पण एकोणीस लाख तर तुमचं बाळ ताई. मग मला कॅडबरी देते का?
मग मला कॅडबरी द्यायची ना त्याला. हो दादा, कॅडबरी ती रोजच खाते बाळ. Thank you बर का. दिनेश, खाना वाना हो गया क्या मैडम जी आपका? खाना हो गया हो गया क्या मैडम जी आपका?
हाँ, खाना हो गया. हो गया, हो गया.
अभी वो उधर जाके सब रिलैक्स हो गए. इधर इधर थोड़ा ज्यादा काम था उन उन्हें.
हाँ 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 हाँ, हिंदी. अर्धी हिंदी.
गुलाबी हिंदी येते मला बरं का. दिनेश कदम, मॅडम जी महाराष्ट्र से हो क्या आप? महाराष्ट्र से धाराशिव जिल्हा है, वहां से हम दोनों. विवेक अल्लू अर्जुन, आंटी आप साड़ी में बहुत खूबसूरत लगेगी. Thank you जी, ऐसा बोलो. अ, सुनील म्हणतात की कुठून आहेत आपण दोघं? आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये मित्रांनो, कडकनाथवाडी गाव आहे. आहेत. खाना खाया क्या विवेक अल्लू अर्जुन? हो, अभी खाया. आपने खाया क्या अभी? काय करते शिवांश प्रतीक्षा? झोपलाय का? हं, जाऊ दे जाऊ दे. C A foundation twelfth H S C board. Hi, मी राहुल, मी पण धाराशिवचा आहे. Thank you दादा. अं, धाराशिवचे आहेत, सपोर्ट करा दादा. दिनेश चंदन, प्लीज मैडम जी हमें भी live में कमेंट करो ना.
लक्ष्मण बिरादार, लातूर. ही आमची बायको बी लातूर जिल्ह्यातलीच आहे बरं का. सोपान चौधरी. आप प्यारी गुडिया लग लग रही हो दीदी. लहानच आहे काय?
गप्प बसा. मी काय लहान आहे काय?
लहान लेकरू सांभाळायची बारी काय?
नाही दादू. हम्म.
सुपर झकास आदर्श चॅनेल. हॅलो.
बोल, काय म्हणते?
आ काय म्हणताय? हेडफोन.
मुरुडला नाही नाही मुरुडला झोका बांधलाय म्हणते हो.
अरे बापरे, खूप छान पिल्लू. आता बिग बॉस संपलेला नाही, बरेच लोक ऑनलाईन कमी आहेत आज.
बिग बॉस चालू आहे ना सध्या.
बिग बॉस हा, दहाच्या पुढे लोक जास्त ऑनलाईन आहेत.
दहाच्या पुढे ऑनलाईन असतं. हम्म.
इकडे बिग बॉस वाली आहेस की तू.
हा, तुम्ही मधीच बोलवल्यावर काय करू?
सियर सिंह हेलो. दिनेश टंडन, आप दोनों के स्वतंत्र दिवस मुबारक हो. Thank you Dinesh ji. भाई कभी गुजरात साइड आए हो क्या? राहुल जी, अभी गुजरात में नहीं आए हम, अ, अभी पाँच छह महीने पहले गोवा में गए थे. झोपायला लागली का तू?
नाही हो.
<laughs> असं वाटलं मला बरं का.
नाही दादा, वीस मिनिट.
सभी लोग को एक विनती करता हूँ, जो भी live में नहीं आए हैं सभी लोग live को लाइक करें. काय म्हणते? वीस मिनिटं नाही ती लाय एक काम कर, डाटा ऍड ऑन पॅक मार. डाटा ऍड ऑन पॅक मारल्यानंतर काय होईल, ते सगळं व्यवस्थित चालेल नेट तुझं, नाहीतर ते सगळं बंद होईल मध्येच बरं का. बफर झालं बघ तुझं, ते नेट चालना गेले फास्ट मध्ये. लॉग आउट झाले आहे. भाभी कभी गुजरात साइड आए है क्या? नहीं. हॅलो ऑल ऑफ you. सगळे जे नवीन लोक आलेले आहेत त्यांनी ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. थोडंसं आमच्या मिसेसचा नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते थोडंसं रिलीज झालेलं आहे. डबल ऍड करतो तिला.
तुमची बायको आहे का? गौतम नवगिरे. हो. धाराशिवचे जे लोक आहेत त्यांनी मेसेज करा सगळ्यांनी फास्ट मध्ये. चला धाराशिववाले. वैभव जाधव दिसत नाहीत का आज live? सगळ्या लोकांनी जे लोक नवीन जॉईन झाले त्यांनी प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब बटन वर दिलेलं आहे, त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जे लाईक लाईक वर एकदा टच केल्यानंतर लाईक होतं, जेणेकरून नेक्स्ट टाइम ज्यावेळेस आम्ही live जाऊ त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन शंभर टक्के मिळेल लाईव्हचं. आणि सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आमच्या गावामध्ये सध्या थोडं श्रावण महिन्यामुळे भजन वगैरे चालू असल्यामुळं सगळं ऐकू येत आहे मित्रांनो आवाज. दिनेश तन तंडन, कहाँ से हो आप जी? रोशन पानपट्टे, हॅलो. गौतम नवगिरे, हो, मिसेस आहे आमची. चला तर मित्रांनो, live व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आमचं. आमचे सकाळी बरोबर नऊ वाजता नऊ वाजता सकाळी आमचे शॉर्ट व्हिडिओ असतात डेली मित्रांनो. जर शॉर्ट व्हिडिओ आमचे आवडत असतील तर सगळ्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भांबा सिंगन, लाडकी बहीणचे पैसे आले का हो? नाही आलेत. आणखी अप्लाय केलेलं आहे बरं का, आमच्या आईचं केलेलं आहे. येतील लाडकी बहीणचे पैसे पण येतील लवकरात लवकर. सिअर सिंग हॅलो जी. सी फाउंडेशन, तुम्ही कुठले आहात आणि आणि त्या कुठे असतात? अं, आमची जी ऍड केलेली होती मिसेस होती, ती सध्या माहेरी गेलेली आहे आणि आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये कडकनाथवाडी गाव आहे मित्रांनो, तिथले आहोत. राजाभाऊ, जेवण झालं का तुमचं? रामभाऊ, हो दादा, आत्ताच झालं जेवण. आज सुट्टी होती, त्याच्यामुळं आज निवांत होतं सगळं. भांबा सिंगम, कुठले आहात तुम्ही दादा? सगळ्या लोकांनी live व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. थोडंसं आमच्या मिसेसला ऍड केलं होतं मी, पण तिथं नेटचा इश्यू असल्यामुळे ती लेफ्ट झालेली आहे. डेली आमची दिवसातून एकदा तरी live असणार आहे मित्रांनो. संध्याकाळी नऊ वाजता टायमिंग आहे लाईव्हचा.